nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेट्रो सिटी प्रमाणेच ग्रामीण महाराष्ट्रामध्येही दहीहंडीचा जोर पाहायला मिळत आहे. विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी बुलढाणा जिल्ह्याच्या चिखलीमध्ये साजरी केली जात आहे. भाजपा आमदार श्वेता महाले यांच्या पुढाकारातून ही दहीहंडी या ठिकाणी फोडली जाणार आहे. दहीहंडीत युवकांचा जल्लोष वाढवण्यासाठी सैराट फेम रिंकू राजगुरू तर बॉलिवूड सिने अभिनेत्री जरीन खान देखील उपस्थित आहेत. युवा शक्तीचा जल्लोष आमदार श्वेता महाले पाटील यांच्या चिखलीतल्या विकासाच्या महादहीहंडीतला लाभला युवा शक्तीचा उदंड प्रतिसाद. त्यामुळे मेट्रो सिटी प्रमाणेच बुलढाण्याच्या चिखलीतही दहीहंडीचा जल्लोष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा भव्य दिव्य अशा महायुतीच्या महाविकासाच्या या दहीहंडीचं आयोजन आम्ही यावर्षी केलेलं आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. आजची ही जी तरुणाई, हा जो जल्लोष तुम्हाला दिसतोय, हा जल्लोष त्या ठिकाणी हा जो चिखलीमध्ये विकास चालू आहे, या विकासाला समर्थन देण्यासाठी या चिखली विधानसभेतली सर्व तरुणाई या ठिकाणी आलेली आहे. या तरुणाईच्या वतीने आणि युवा मोर्चाच्या वतीने मी आपल्या सर्वांना जन्माष्टमीच्या शुभेच्छा देते.
माध्यमामध्ये आज लाभलेला हा आजचा
विदर्भातली आमची सगळ्यात मोठी ही दहीहंडी आहे आणि मला आनंद आहे की ही दहीहंडी पार करण्यासाठी आमच्या या नियोजनामधले भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी महिनाभरापासून याची तयारी करतात आणि.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.